जय महाराष्ट्र. मी संजय मोरे, शिवसेना पुणे शहर प्रमुख. शिवसेना पुणे शहराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही झुंडशाही, गुंडशाही आणि भ्रष्टाचार याच्या विरोधामध्ये पुणे शहरातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की या ठिकाणी आम्ही आपल्या सह्यांची मोहीम आणि आपल्या मनात जी खतखत आहे ती या ठिकाणी लिहून व्यक्त करा. जे आपण कुठल्याही व्यासपीठावर न जाता आपण जे शांत बसून आहात, कुठेही आपल्याला अशी जाण्याची संधी मिळत नाही, म्हणून या मी संधी या ठिकाणी उपलब्ध केली आहे की पुण्या नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जी गुंडशाही वाढली आहे, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक आमदार एक गुंड म्हणून या ठिकाणी वावरतोय. आणि त्याच्या उपर म्हणजे भारतीय जनता पार्टीचा एक आमदार जो कोकणातला आहे, जो गुंडगिरी निवडून आलाय, तो नितेश राणे, तो म्हणतोय की सागर बंगल्यावर आमचा बॉस बसलाय, त्यामुळे आमचं कुणी वाकडं करू शकत नाही, असं चितावणीखोर वक्तव्य केल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या दुसरे आमदार गणपतराव गायकवाड या चितावणीला भुलून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये एका पदाधिकारीवर गोळीबार केला. एक नव्हे तर 6 गोळ्या झाडल्या त्याच्यावर. एवढं करून न न थांबता रिव्हॉल्व्हरच्या दस्त्याने त्याला डोक्यात मारहाण केली. असलं हे चितावणीखोर वक्तव्य केल्यामुळे ही घटना घडलेली आहे. म्हणून मी पोलिसांना एक आवाहन करतो की आपण या नितेश राणेवर कडक कारवाई करा, त्याला अटक करा आणि तुरुंगात टाका. त्याचा प्रत्येक आमदार उठेल आणि असं चितावणीखोर वक्तव्य करेल आणि दुसरा पदाधिकारी गोळीबार करेल, गुंडशाही माजवेल. मुंबईचा दुसरा आमदार गणेशोत्सवामध्ये गोळीबार करतो, पुण्यातला आमदार पोलिसांना मारतो, पत्रकारांना मारतो. असे या भारतीय जनता पार्टीचे माजलेल्या आमदारांना आता घरी बसवण्याची वेळ आली आहे. म्हणून तमाम पुणेकरांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो, या आणि या शिवसेनेच्या बॅनरवर व्यक्त व्हा.